मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी रत्नागिरीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मच्छीमारांसंदर्भातल्या अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
मिरकरवाड्याच्या संबंधित अन्य बंदरांवर पण काही ज्या उत्पादन आमच्या स्थानिक मच्छीमारांचं कमी होईल आणि काही अशा ऍक्टिव्हिटीज आहेत, काही अशा हालचाली आहेत ज्या नियमाच्या चौकटीत बसणाऱ्या नाही. काही अनधिकृत स्ट्रक्चर आहेत जे कुठल्याही नियमात बसणारे नाही. काही अशा बोटी परवान्या आहेत ज्यांना एकाच माणसाला दहा दहा बोटीचा दिलेल्या आहेत, दहा दहा परवाने दिलेले आहेत. या सगळ्या गोष्टीची स्क्रुटनी होणार, या सगळ्या गोष्टीचा तपास होणार. माझं म्हणणं आहे, ज्याला ज्याचा हक्क आहे त्याला दिलाच पाहिजे. तुमच्या नावाने अगर बोट आहे तर तुम्हीच चालवा, एका नावाने दहा दहा लोक चालवता कामा नये. काही असे रेतीचं उत्खनन उत्खनन पण होत आहे काही भागामध्ये, त्याची माहिती मी दिलेली आहे. म्हणून बोलतो ना, थोडक्यात त्यावर शिस्त लावणं, या खात्याच्या माध्यमातून किनारपट्टीवर शिस्त लावणं हे आमच्या लोकांचं काम आहे. त्याच्यामुळे उत्पादन पण वाढवण्याचा तो चांगला मार्ग आहे. कारण हक्काचा मासा जेव्हा कोण दुसरं घेऊन जातो तर आपल्या राज्याचं नुकसान होतं. आता मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांना फाईन मारलेला आहे त्यांची शंभर टक्के रिकव्हरीच केली नाहीये. ते आमच्या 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 सरकारी पैसा आहे, महसूल आहे आमचा, त्याच्यामुळे ते पैसे आम्ही चार जागी मच्छी गरीब मच्छीमारांसाठी वापरू शकतो. या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत ह्या गोष्टीला आकार देणं आणि त्या माध्यमातून मच्छीमारांचा विकास करणं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.